जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचा तिसऱ्या हप्त्यासंदर्भात संपूर्ण माहिती. त्याआधी तुम्ही नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणारा माझा प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचले पाहिजे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता दोन प्रकारेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याचबद्दल आपण जाणून घेऊया. पहा मित्रांनो, ज्या महिलांनी एक जुलै ते दहा ऑगस्टपर्यंत अर्ज केले होते आणि त्यांचे मंजूर झाले आहेत, लक्ष द्या, एक जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत ज्यांनी अर्ज भरले होते आणि त्यांचे अप्रूव्हल झाले, खात्याला आधार लिंक होता, अशा महिलेला पहिला हप्ता चौदा ऑगस्टला तीन हजार रुपये जमा झालेला आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर मित्रांनो पहा, आता एक जुलै ते दहा ऑगस्टपर्यंत काही महिलांचे फॉर्म रिजेक्ट पण झाले होते, ज्यांनी रिसबमिट केले होते पण त्यांचे अप्रूव्हल झाले नव्हते, पेंडिंगमध्ये होते. असे सोडता दुसऱ्या हप्त्यासाठी ज्यांनी एक जुलै ते बावीस ऑगस्टपर्यंत अर्ज सादर केलते किंवा रिसबमिट केलते आणि त्यांचे मंजूर झालते बावीस ऑगस्टपर्यंत, अशाला दुसरा हप्ता म्हणून सरकारने परत तीन हजार रुपये एकोणतीस ऑगस्टला बँक खात्यावर जमा करण्यात आले होते. त्यानंतर मित्रांनो आता पहा, ज्यांचे बावीस ऑगस्टपासून त्यानंतर मित्रांनो ज्यांचे अर्ज दहा सप्टेंबर पर्यंत मंजूर झाले होते त्यांना तीन हजार रुपये असे जमा झालेले आहेत मित्रांनो. आणि ज्या महिलांनी नवीन अर्ज आता सप्टेंबर महिन्यामध्ये सादर केले आहेत त्यांना एकूण सरकारकडून चार हजार रुपये एवढे बँकवर जमा करण्यात येणार आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, काही महिलांचे फॉर्म रिसबमिटमध्ये असतील तर त्यांनी लवकरात लवकर त्यांची त्रुटीची पूर्तता करून सादर करावे आणि योजनेचा लाभ घ्यावा मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झाले होते पण बँकमध्ये पैसे जमा झाले नाहीत, अशांनी त्यांचे बँक खात्याशी आधार लिंक करणे गरजेचं आहे. तर त्वरा करा, लवकरात लवकर खात्याशी आधार लिंक करून घ्या. डी बी टी अंतर्गत हे पैसे पाठवले जातात मित्रांनो, त्यासाठी आधार बँकशी लिंक असणं गरजेचंच आहे. आणि मित्रांनो, ज्या महिला अजून अर्ज करण्याच्या शिल्लक राहिले आहेत त्यांच्यासाठी एक बी सूचना आहे. इथं पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस झालेली आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ते आधीच फॉर्म भरावा लागतील. आणि दुसरी माहिती अशी आहे मित्रांनो, सहा सप्टेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक परत जी आर ह्या योजनेबद्दल काढलेला आहे. जे ऑनलाईन फॉर्म भरत होतो आपण सेतुसेवा केंद्रातून, ऑनलाईन वेबसाईटहून, तर आता ते बंद झालेले आहे मित्रांनो. आता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही. तर ते फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या जवळची लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता फक्त तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जमा ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला करावे लागतील मित्रांनो. त्यासाठी जे काही तुमच्या जवळशी असते ना अंगणवाडी सेविका, त्यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून जमा करा. आणि या योजनेचा ज्यांचे बँक खात्याशी आधार लिंक करायचं आहे अशाला मी एक ऑनलाईन पद्धतीने पण माझा व्हिडिओ टाकलेला आहे, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकतात ऑनलाईन कसं करायचं आहे बँकेमध्ये न जाता, तर तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून देखील करू शकतात. त्यासाठी माझा आय बटनवर मी व्हिडिओ दिलेला आहे, तिथून पण तुम्ही ते व्हिडिओ पाहून तुम्ही नॅशनल बँकेशी आधार कार्ड तुमचं जोडू शकतात मित्रांनो. मित्रांनो, तिसरा हप्ता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ज्यांना तीन हजार मिळाले आहेत अशा लोकांना आता फक्त पंधराशे रुपये सप्टेंबर महिन्यामध्ये मिळतील. ज्या महिलांनी आता सप्टेंबर महिन्यामध्ये नवीन अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांचे मंजूर होणार आहेत अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळतील, हे लक्षात असू द्या मित्रांनो. मित्रांनो, दिलेली माहिती समजलीच असेल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.